राज्यात शेती क्षेत्रामध्ये डिजिटल डेटा सर्व्हिस सेवेच्या माध्यमातून लाभ शेतकऱ्यांकडे पोहोचवण्यासाठी केंद्र सरकारच्या संकल्पनेवर एक योजना राबवण्यात येणार असून या नवीन योजनेमुळे पीएम किसान योजनेअंतर्गत अनुदान मिळवणे सोपे जाणार आहे. तसेच शेतकऱ्यांना पिकावर कर्ज मिळवण्यासाठी किसान क्रेडिट कार्डसाठी कर्ज मिळवणे देखील अधिकच सोपे होणार आहे. नेमकी ही योजना काय, चला समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सध्याच्या स्थितीमध्ये शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ देण्यासाठी आधार कार्ड प्रणालीचा वापर केला जातो. त्यावरून शेतकऱ्याची ओळख पटवली जाते. तसेच दुसरीकडे शेतकऱ्यांना ई पीक पाहणी योजनेच्या माध्यमातून मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे आपल्या पिकाची नोंद करण्यासाठी आपल्या गटामध्ये जाणे अनिवार्य केले आहे. पिकाची ई पीक पाहणी करण्यासाठी पिकाचे फोटो घेऊन ते अपलोड करावे लागणार आहे. कृषी क्षेत्रामध्ये डेटा डिजिटल सेवा वापरून विविध योजनांचा लाभ पात्र शेतकऱ्यांना जलद गतीने पोहोचवण्यासाठी केंद्र शासनाच्या धर्तीवर राज्यात ॲग्रीस्टॅक योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेमुळे पीएम किसान योजनेअंतर्गत अनुदान मिळवणे सुलभ होणार आहे. शेतकऱ्यांना पिकासाठी कर्ज मिळवण्यासाठी किसान क्रेडिट कार्ड आणि कृषी इन्फ्रास्ट्रक्चर फंड आणि शेतीच्या विकासासाठी इतर कर्ज उपलब्ध करून घेणे खूपच सोपे होणार आहे. बीड जिल्ह्यात दोन हजार तेवीस ते चोवीस या वर्षात ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकऱ्यांचा आधार जोडणी केलेला माहिती संच निर्मित करण्याचा कार्यक्रम राबवण्यात आला होता. बीड जिल्ह्यात संकलित शेतकरी माहिती संचाच्या आधारे जनसमर्थ योजनेच्या माध्यमातून प्रायोगिक स्वरूपात पंधरा ते पंचेचाळीस मिनिटात सहा शेतकऱ्यांना ऑनलाईन किसान क्रेडिट कार्ड पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात आले. बीड जिल्ह्यातील पथदर्शी कार्यक्रमातील या आशादायक आणि दूरगामी परिणाम करणाऱ्या अनुभवावरून शासनाने संपूर्ण महाराष्ट्रात कालबद्ध पद्धतीने ॲग्रीस्टॅक योजनेची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्र शासनाच्या सूचनेनुसार ही योजना आता संपूर्ण राज्यात राबवली जाणार आहे. किसान क्रेडिट कार्ड योजनेचे फायदे जाणून घेऊ. किसान क्रेडिट कार्ड योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनेक फायदे मिळतात. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून दिले जाते, जेणेकरून त्यांना शेतीची कामे सहज सुरू ठेवता येतील. या योजनेतील कर्जाची रक्कम बियाणे, खते, सिंचन आणि इतर कृषी गरजांसाठी वापरली जाऊ शकते. ही योजना शेतकऱ्यांना प्रगत कृषी उपकरणे वापरण्याची सुविधा देखील प्रदान करते, जेणेकरून ते त्यांच्या पीक उत्पादन कार्यक्षमतेत आणखी सुधारणा करू शकतील. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.